जरांगे पाटलांनी प्रत्येक गावागावामध्ये समिती गठीत करण्याचं सांगितले आहे आणि गावातील जे काही प्रश्न आहेत किंवा मराठ्यांच्या कुणबीच्या नोंदी आहेत ते सापडण्याबाबतच्या संपूर्ण संघ जे काही आपले नोंदी आहेत त्या सापडण्याकरिता सगळ्या लोकांना एकत्र येऊन त्याच्याबाबत संपूर्ण लोकांची नावं आणि याच्या ठिकाणी मोबाईल नंबर याचबरोबर संपूर्ण हे जे काही आहे संपूर्ण एक एकत्र करण्याकरता सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी तर मित्रांनो, आपण जवळपास आज हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील टेंभुर्णी सर्कल आणि टेंभुर्णी गावामध्ये आहोत आणि टेंभुर्णी गावातील सर्व मराठा बांधव आपल्यासोबत आहेत आणि आपण आज या निमित्ताने सर्व गावकरी या ठिकाणी जमलेले आहेत आणि आज या ठिकाणी नेमकं कोणता कार्यक्रम आहे, याचबरोबर आता इथून पुढे मराठा आरक्षणासंदर्भातलं काय होणार, याचबरोबर जे काही मराठा आरक्षणासंदर्भातच दुसरं सुद्धा आरक्षण एक उभं राहिलेलं आहे, दुसरं एक त्या ठिकाणी उपोषण उभं राहिलेलं आहे, त्या संदर्भात जनतेचं काय म्हणणं आहे, मराठा समाजाचं काय म्हणणं आहे, त्या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सर्व मराठा बांधव सबस्क्राईब करतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण काकाशी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काका, काय सांगाल, आज सर्व मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत, आजचा उद्देश समजा आज नेमकं काय चालू आहे?
आज मनोज जरांगेच्या नुसार समजा जे शब्द बोलतील तरी ही सगळी गावकरी मंडळी त्याच्या पाठीमागे राहतील असं समजा या गावकऱ्याचं म्हणणं आहे.
हम्म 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 हम्म
जे आदेश आले ते आदेशनुसार समजा सगळे गावकरी मंडळी एका याच्यामध्ये सगळे गोळा होऊन पाटलाचं काम करणार आपण.
हम्म बर,
हे दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काका काय सांगाल, आज सर्व मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत?
आम्ही सर्वजण जरांगे पाटलाच्या पाठीमागे आहेत, खंबीरपणे उभे राहतो.
हम्म हम्म
जरांगे पाटलांनी जे आदेश दिले ते काम करतील आम्ही.
बर, नक्कीच आपण मारुतराव sawandkar यांच्याशी चर्चा करणार आहोत. काका, काय सांगाल?
आज आमच्या गावामध्ये समिती गठन करण्यात आलेली आहे आणि या समितीचं कार्य असं राहणार आहे की मनोज दादा जरांगे यांचा जे आदेश येईल त्यांच्या आदेशाप्रमाणे ही समिती सर्व काम करणार आहे आणि सर्व समाज, मराठा समाज हा सकल मराठा समाज हा सर्व मनोज दादा जरांगे यांच्या पाठीशी उभा आहे.
हम्म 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 हम्म
इथं कोणताही पक्ष किंवा काही कुठलंही राजकारण नाही.
हम्म हम्म
मनोज दादा जरांगे यांचा जो आदेश येईल त्या आदेशाचा सर्व समाज हा पालन करणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्या उद्देशानं सर्व समाजानं इथं समिती स्थापन केलेली आहे आणि त्याचं गठन झालेले आहे आणि त्यांचा जो आदेश येईल हा समिती संपूर्ण लोक मराठा समाज हा त्याचं पालन करणार आहे.
हम्म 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 तर अजून एक तुम्हाला एक प्रश्न, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हैद्राबाद गॅझेट लागू करण्याच्या तयारीमध्ये आहेत अशी सूत्रांच्या माध्यमातून माहिती भेटलेली आहे, तुम्हाला याच्याबद्दल मराठा बांधव म्हणून काय वाटतंय?
त्यांचं खूप चांगलं वाटते ना, मराठा गॅजेट हे लागू करावं ही मनोजदादाची मागणीच आहे ना.
हम्म
सगळे सोयरे हा कायदा लागू करावा ही मनोजदादाची भूमिकाच आहे.
हम्म
तर त्याचा आम्हाला सार्थ अभिमानच आहे. मनोज एकनाथ शिंदेने जर ते लागू केला तर त्याचा अभिमानच राहील आम्हाला.
हम्म हा
आम्ही त्यांना कुठं आम्ही विरोध करतो त्या गोष्टीसाठी, आम्ही त्यांच्यासाठीच कार्य करायला होत ना.
हा हा हा
हे गॅजेट लागू हो याच्यासाठी दादा हा परेशान आहेत, एका वर्षासाठी एका वर्षापासून उपोषण करायलेत, या या कारणासाठीच करायलेत ना.
हा हम्म हम्म हा हा तर नक्कीच आपण नंदकुमार सरांशी चर्चा करणार आहोत, कारण की जे काही सरांचं जे काही योगदान आहे खूप मराठा समाजाशी खूप मोलाचं आहे. सर काय सांगाल?
सध्या आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आम्ही गाव पातळीवरती समिती गठन करत आहोत.
हम्म.
यामध्ये कमीत कमी वीस ते अधिकात अधिक किती मराठा सेवक असू शकतात.
हम्म.
मी माझ्या गावी हापसापूर गावी आताच समिती स्थापन करून आलो.
हम्म.
हेही माझंच गाव आहे टेंभुर्णी. आम्ही दोन्ही गावं sawandkar आहोत.
हम्म. हम्म.
ह्या गावामध्ये सुद्धा समिती स्थापन करण्यात आलेली आहे.
हम्म.
आणि आरक्षणाकरता इथून पुढे मनोजदादा जरांगे जो काही आदेश देतील कोणत्याही बाबतीमध्ये शांततेनं हे आंदोलन करायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणून
हम्म.
किती कोण फाटाफूट केली, फोडाफोडी केली तरी सुद्धा आम्ही मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी ठामपणे आहोत.
हम्म. हम्म.
इतर काही जण उपोषण करतात, मुख्य विषयाला बगल देण्याचा प्रयत्न करतात, कोणीतरी एखादा उठतो, काहीतरी बोलतो, म्हणजे मनोज दादांना नामहरण करण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. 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 हा.
परंतु मनोज दादा जरांगे असे आहेत, साडेतीनशे वर्ष होऊन गेलेले आहेत.
हम्म.
आम्हाला हे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हे दुसरे छत्रपती मिळालेले आहेत मनोज दादा.
हम्म.
त्यांच्या पाठीशी महाराष्ट्रातील मराठा समाज खंबीरपणे उभा आहे हे दर्शविण्याकरता आम्ही आमची टीम कार्यरत राहणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ही एक टीम, एक एक सदस्य मराठा सेवक म्हणजे लाख मोलाचा आहे. आणि म्हणून तर आम्ही म्हणतो एक मराठा, एक मराठा, लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे. Manoj dada तुम आगे बढ़ो, Manoj dada तुम आगे बढ़ो.
अजून एक तुम्हाला एक प्रश्न, वसमत येथे अजित पवार यांची सभा झाली होती, त्या ठिकाणी आपल्यावरती लाठीचार्ज झालेला होता, तो कुणी केला असावा असं तुम्हाला काय वाटतं? तुमच्यावर स्वतः लाठीचार्ज झालेला होता, तुम्ही तो झेलला, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
खरंच म्हणजे हे जे स-, सर्व काही होतं सत्ताधाऱ्याकडूनच होतं.
हम्म. हम्म.
कारण आम्हाला असं ठरविण्यात आलं होतं की बाबा तुम्ही कमी लोक चला. आम्ही दहा लोकांची टीम केली होती, त्यामध्ये दासराव कातोरे साहेब होते, काही दुसरे सुद्धा होते, ज्येष्ठ सदस्य होते, पोलीस प्रशासन, गुप्तचर यंत्रणा, वाघ साहेब होते, पी एस I Waghmare साहेब होते.
हम्म. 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 हा.
त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तिथं गेलो. त्यांनी आम्हाला हळूहळू नेलं जेणेकरून टाइमपास होईल.
हम्म.
तिथे गेल्यानंतर फक्त दोघांना तिथं आम्हाला तिथं मध्ये प-, प्रवेश दिला. त्यांच्यानंतर माझा तिसरा किंवा चौथा नंबर होता,
हम्म.
पण आम्हाला मध्ये जाऊ दिलं नाही. आणि म्हणून माझी धडपड होती की समाज बांधवांना निवेदन अजितदादांना देण्याचं जे ठरवलं होतं ती मी माझी भूमिका, माझं कर्तव्य पार पाडणं मला आवश्यक वाटलं.
हा. हम्म.
मी धडपड करत होतो.
हम्म.
पस्तीस मिनिटं जवळपास धडपड केली आणि ते मला सहन झालं नाही. धक्काबुक्की झाली, मी खाली पडलो दोन चार वेळेस.
पण याच्यामध्ये असं एक सांगण्यात येते की बाबा आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्याकरिता काही लोकांनी हा प्रकार घडवला असं वाटतंय का?
हम्म. आता मी तर राजकीय नाही, मी सामाजिक दृष्टिकोनातून या मना मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये आलो.
हम्म.
आता हे आ-, आंदोलन राजकीय दृष्ट्या राजकीय उंबरठ्यावरती आल्यागत वाटत आहे, परंतु दादा काय म्हणत आहेत, आम्हाला राजकारण करायचं नाही, फक्त आरक्षण पाहिजे मराठा समाजाला.
हम्म. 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 हा विषय दादांपर्यंत पोहोचला का?
आता नक्कीच पोहोचलेला असेल, कारण त्या ठिकाणी जे काही शूटिंग होत होतं ते लाईव्ह होत होतं.
हम्म.
बऱ्याच जणांचे मला कॉल आले, पुण्याहून आले, कोल्हापूर, सातारा, महाराष्ट्रामधून आले.
हा.
आणि मला समजलं
हम्म.
की जे काय झालं ते विपरीत झालं.
हम्म.
सांगायचं तात्पर्य, कमी कालावधीमध्ये मला एवढे कॉल आले, दोन दिवस मला सारखे कॉल येत होते.
हम्म.
मला लाथाबुक्क्यांनी मारण्यात आलं, पोटाला त्रास झालेला आहे, आणखी सुद्धा माझं जेवण बरोबर व्यवस्थित होत नाही, पुन्हा तपासावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
आता काही लोकांना असं वाटतं राजकीय, मग आता जे काही राजकीय होते, आता राजकीय लोक असणार आहेत, तसा तर प्रत्येक व्यक्ती काही ना काही मतदान करतो म्हणजे राजकीय झाला का तो?
हा.
नाही, होऊ शकत नाही. मी माझ्या दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. हे जे राजकीय पोळी वगैरे म्हणतात ना, हे जे बोलणारे आहेत ना, ते स्वतः राजकीय असू शकतात.
हम्म. बर, तर काय सांगाल काका, आज संपूर्ण टेंभुर्णी गावातील मराठा समाज या ठिकाणी एकत्र झालेला आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय विषय काय आहे?
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्र हो, आपल्या मराठा समाजाचं दैवत आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक स्वप्न उराशी बाळगलेलं आहे आणि ते स्वप्न म्हणजे आपल्या मराठा लेकरांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं, आपल्या समाजाची प्रगती व्हावी, यासाठी सध्या तरी त्यांच्या हातावर एक कलमी कार्यक्रम आहे, एकच मिशन मराठा आरक्षण. आणि हे आरक्षण अनेक वर्षापासून आपल्याला मिळालेलं नाही, पण मनोज दादा जरांगे यांनी जी काही लढाई उभी केली आणि आता आपल्या समाजाच्या आशा पल्लवित झाल्यात की आपण आरक्षण नक्कीच मिळवून घेऊ. त्या पद्धतीनं सर्व टप्पे पार करत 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 आता निवडणुका समोर आलेल्या आहेत. सरकार प्रत्येक वेळेला हुलकावणी देण्याचं काम करीत आहे, हे आपलं दुर्दैव आहे. या दुर्दैवावर, ह्या दुर्दैवी वेळेवर मात करण्यासाठी आपण काही कमजोर नाहीत, कारण मराठा आणि मनोजदादाच्या सभा ज्या काही चालल्यात त्याचं विराट रूप पाहता आपला विजय निश्चित आहे आणि त्या अनुषंगानं हे कार्यक्रम चालू आहे. आज आपण या टप्प्यावर आलो. मनोजदादा जरांगे यांनी मराठा समाज सेवक गावागावातल्या याद्या तयार करून या समाजसेवकांनी आपल्या बांधवाच्या काही अडीअडचणी असतील, त्यांना काही काही तकलीफ असेल तर त्या दूर करण्यासाठी ते संघटित राहणार आहेत. असा एक चांगला उद्देश डोळ्यापुढे ठेवून मनोजदादा जरांगे यांनी मराठा समाजसेवकांच्या याद्या तयार करायचं काम सांगितलंय. त्यानुसार हा कार्यक्रम चालू आहे. तर <clears throat> यामध्ये जे कोणी मराठा समाजसेवक आहेत त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे की या समाजाचं भलं होण्याच्या वेळेला आपलं योगदान महत्वाचं आहे आणि एकनिष्ठ राहून मराठ्याच्या आरक्षणाच्या लढ्यापर्यंत आपली एकजूट कायम ठेवायची आहे. भावांनो, आपण अनुभव पाहिला असेल, आतापर्यंत आपण अनेक पक्षांच्या सत्ता पाहिल्यात, अनेक पक्षांचे राज्य कारभार पाहिलेत, परंतु आपल्याला मराठा आरक्षण द्यायला एकही पक्ष पुढे आला नाही, अजूनही स्पष्ट भूमिका नाही. मग यावर ना ना उमेद न होता मराठ्यांचीच ताकद दाखवायची, दादानं जे काही स्वप्न आपल्याला दाखवलंय हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण शेवटपर्यंत
स्वप्न कधी पूर्ण होईल काय वाटते?
हे स्वप्न नक्की लवकरात लवकर पूर्ण होईल. कारण मताचं गणित आपल्याकडे आहे, जोपर्यंत आपले मत त्यांना जाणार नाहीत सरकार बनणार नाही. आणि मनोज दादा जरांगेचा असा विषय आहे, जर सरकार मागून देत नसल, आंदोलन करून देत नसल, आमरण उपोषण करून देत नसल, तर ही सत्ताच आपल्याला काबीज करायची आणि आपणच आपलं आरक्षण मिळवून घेऊ. एवढं मोठं स्वप्न आमचं दादानं आमच्या समोर दिलंय. म्हणून भावांना माझी सगळ्यांना विनंती आहे, आरक्षणासाठीच फक्त मतदान झालं पाहिजे, आरक्षणावर बोलणाऱ्यालाच आपण किंमत दिली पाहिजे, अन्यथा आपली किंमत आता इथून पुढे कोणीही कमी करू शकणार नाही. कारण मताशिवाय कोणीही राजा बनू शकत नाही, कोणीही सरकार बनू शकत नाही, कोणी मुख्यमंत्री बनू शकत नाही. आणि त्याच्या तोंडातून फक्त मराठा आरक्षण म्हणजे आरक्षण हाच शब्द यायचा असेल तर आपल्या मताची किंमत आपण आपल्या आरक्षणासाठीच वापरली पाहिजे. असे किती येतील किती जातील, याच्या अगोदर किती गेलेत, परंतु आता एकच निर्धार, आपलं मतदान म्हणजे आरक्षण मिळविणारच असेल, या पद्धतीने आपल्याला वागायचंय. हे काही दुसऱ्याकडून मागून घ्यायचं काही गरज नाही. एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. आतापर्यंतच्या लढ्याला आपण ज्या पद्धतीनं साथ दिली तीच साथ, तीच एकजूट न तोडता आपला विजय निश्चित होणार आहे.
तर आपल्यासोबत अ, अजून मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत असणारे आबासाहेब sawandkar यांच्याशी चर्चा करणार आहोत. काका, काय सांगाल?
आज आपल्या टेंभुर्णी नगरीमधून या हनुमानरायाच्या परिसरातून मी आपल्या अखंड मराठा समाजाच्या वतीनं असं एक आवाहन करतो की एक वर्ष झालं आपला हा मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे आणि सतत चालूच ठेवलेला आहे. मोर्चे, आंदोलनं, उपोषण जे काही याच्यामध्ये असतील, आपले जे उपोषणाचे किंवा आरक्षणाचे जे मार्ग असतील ते पूर्ण आपण अवलंबलेले आहेत. आणि आता दादाचा एक असा आदेश आला की गावामध्ये आपल्या प्रत्येक खेड्यापाड्यातून एक आपली समिती समन्वयक म्हणून गठीत करून त्या समितीचा अहवाल माझ्याकडे आणून द्या आणि प्रत्येक गावातून अहवाल येतील अशाच ठिकाणी मी सभेचं घोंगडी बैठकीचं नियोजन करणार आहे असं दादानं पूर्वी सांगितलं. म्हणजे ह्या गेवराईच्या सभेतून सांगितलं, मला वाटतं परळीच्या सभेतून सांगितलं. आणि तुम्ही बघता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो, मी तर समाजाला घेऊन मी एकटा म्हणत नाही, माझ्या स्वतःला एकट्याचं श्रेय घेत नाही, मी ह्या गावकऱ्यांना घेऊन समाजाला घेऊन नेहमी आपलं जे कार्य आहे हे कार्य समाजासाठी, माझं जे स्वतःचं जीवन आहे हे मी आपल्या समाजासाठी आणि आपल्या आरक्षणाच्या मुद्द्यासाठीच याचा वापर करील आणि नेहमी सतत आपल्याला जे हे आरक्षणाचा लढा आहे हे लढा जिंकेपर्यंत, ही लढाई जिंकेपर्यंत मी तर या आरक्षणाच्या लढ्यातून मागं एक पाऊल सुद्धा हटणार नाही. आणि प्रत्येकाने सहकार्याची भावना ठेवलेलीच असते. मला मी कधी बघतो गावकऱ्यांना, मी जर कधी आवाज दिला तर सर्व गावकरी आपल्या शब्दाला आवाजाला हो देऊन आपल्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सामील असतात. आताच दासरावजीने सांगितलेलं आहे की हे लढा आपण जवळपास शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेलो आहोत आणि ह्या लढ्याच्या माध्यमातून सांगायचं म्हणजे आपण सगळ्याची याच्यामध्ये सहकार्याची भावना आहे. आपण जे काही आपल्या समाजाच्या वतीनं जे सहकार्य लढ्याला करता येतंय हे आपण नेहमी करतो, म्हणून आपला लढा मला तरी वाटतं यशस्वी होईल एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि दादानं जे आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं प्रत्येक वेळी आम्ही पालन करतो आणि इथून पुढे सुद्धा या लढ्याला जे काही दादाचा आदेश येतील त्या आदेशाबरोबर आम्ही राहू एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चित आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. अं, काका, आजोबा काय सांगाल?
आम्ही काय नाही बाबा, आम्हाला आरक्षणाची गरज आहे आमच्या लेकराबाळासाठी.
हा, आरक्षण भेटेल का आता?
आणि ज्या
विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत.
भेटल अशी सांगण्याहून आशा वाटते त्याच्या.
हा, राज्याचे मुख्यमंत्री मराठा आहेत आणि आता सध्या हैद्राबाद गॅझेट लागू करायच्या तयारीमध्ये आहे.
हो
तुम्हाला काय वाटते? तुम्ही तुम्ही तर भरपूर निवडणुका पाहिल्यात, हा, तर आता काय वाटते?
हो हो. आता असं वाटतं की ते देण्याच्या मार्गावर आहेत.
बरं, आता एक आरक्षणाचा विषय, दुसरा एक प्रश्न, आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले त्याच्यापैकी चांगला मुख्यमंत्री कोणता महाराष्ट्राला लाभला?
हां हां. चांगला म्हणजे आरक्षणाविषयी एकही नाही लाभला.
हा, नाही लाभला का?
नाही लागला, एकही नाही.
ज्यावेळी शरद पवार मुख्यमंत्री होते त्या संदर्भात?
आ, त्याने तर लईच खोल घातलेले.
हा, आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत त्यांच्याबद्दल?
<laughs> ते ते बी ब- असे त्याच्या मा जे मागून आले त्याच्याप्रमाणे हे वागायचे, मागवा माग लागले तसे.
हा, बर.
आता जर इथून पुढे जर त्यानं दिलं आरक्षण तर मग ते आपल्या मराठा सकल मराठाचा मराठा झाले ते.
हम्म. हा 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 नक्कीच आपण अजून काही लोकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हा, नाहीतर बुस. <laughs>
आपल्यासोबत बोला, मी धरतो, बोला.
दिगंबर. अं, आज टेंभुर्णी गावामध्ये आम्ही मनोजदादा अं, जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार या ठिकाणी एक गावकऱ्यांची समिती गठीत केलेली आहे आणि आता इथून पुढे ही समिती या अं, लढ्यामध्ये जे मनोजदादा सांगतील त्या पद्धतीनं काम करणार आहे.
हम्म. हा, बरं, नक्कीच आपल्यासोबत अजून काही तरुण आहेत. आपल्यासोबत सुरेश सर आहेत, काय सांगाल?
जय जिजाऊ. आज अ, जे एक वर्ष झाले जवळपास मनोजदादा जरांगे पाटील मराठा योद्धे हे उपोषण करायले, साखळी उपोषण, आंदोलनं, तरी सुद्धा सरकारवर काही फरक पडत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यातून आपल्याला आता जे दादानं जे आदेश दिलेला आहे की आपल्याला वीसच्या वर जेवढी समिती स्थापन करता येईल ती समिती स्थापन करायची.
हम्म.
समिती स्थापन करायला म्हणजे हे का कोणावर अन्याय करण्यासाठी करायचं नाही.
हम्म.
आज जवळपास दासरामामाचे तुम्ही दोन तीन मुद्दे पाहिले की त्यांनी जे सोयाबीनचा जे प्रश्न उपस्थित केला आहे, आरक्षणाचा तर आहेच, पण याच्यातून अ, सोयाबीनचा प्रश्न म्हणजे तात्रुप मार्गी लागल्यावानी झालेला आहे.
हा. हम्म.
तर आपल्याला माहित नव्हतं की आपल्याला सोयाबीनचा हमीभाव काय आहे.
काल निर्णय घेतला शासनाने तो.
का- हा, तर ही जी चळवळ झाली दासरा मामानं सुरू केलं, म्हणजे जशा आपल्या कमिट्या तयार व्हायल्यात आता ह्या कमिटीतूनच दासरा मामाने एक अ, जे निर्णय घेतलेला आहे, निवेदनं दिले, त्याच्यातून आपल्याला हमीभाव तरी माहीत झाला.
हा. हा. हम्म. हम्म.
आतापर्यंत आपल्याला शासनाचा हमीभाव सुद्धा माहीत नव्हता. आणि त्याच प्रकारे ही जी आपल्याला जी समिती स्थापन करायची,
जसा जसा निर्णय आपल्या कापूस सोयाबीनचा घेतला सोयाबीनचा, तसे मार्केटमध्ये काप सोयाबीनचे बाजारभाव वाढायला लागलेत.
हा हो,
तर आता इथून भविष्यामध्ये जरांगे पाटलांचं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कर्जमाफीचा मुद्दा असेल, याच्या संदर्भात काय सांगाल?
शंभर टक्के दादा हे सुद्धा मुद्दे घेणार आहेत, पण आज आपल्याला फक्त आरक्षणाचा मुद्दा हा म्हणजे ऐरणीवर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे मुद्दे झाल्याच्या नंतर दादाचे जे शेतकऱ्याचे जेवढे मुद्दे असतील, कर्जमाफी असेल किंवा हमी भाव असतील, याच्यात सुद्धा या चळवळीत सुद्धा उतरणारच आहेत.
हम्म.
याच्यासाठीच आपल्याला ही समिती स्थापन करायची आणि समिती समिती स्थापन जी करायलो ही का कोण्या समाजावर अन्याय करण्यासाठी किंवा काही म्हणजे आपल्याला त्यांच्यावर दडपशाही काही असं काहीही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त ही समितीची स्थापन व्हायली, प्रत्येक ठिकाणी जिथं अन्याय होतोय तिथं आपली समिती मदत करणार किंवा बाजारभाव असतील, सोय-, सोयाबीन हमी भाव असतील याच्यासाठी मदत करणार.
हम्म. हम्म.
आणि या आरक्षणाच्या याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी जिथं दादांना हाक दिली तिथं आपल्याला साथ द्यायची.
हम्म. ठीक आहे, तर नक्की.